Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सॅटर्डे, शनिवार आहे आज. आज आज शनिवार असलं तरी मला घाई आहे, रसिकाकडे जायचं आहे मला, मोठ्या मुलीकडे, विरांशला सांभाळायला. त्याची आजी आलेली आहे, आजोबा पण आहेत, पण त्याला कशी सवय आहे माझी, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पटपट आवरूया. सगळं आवरलं आहे बघा माझं घरचं, दाखवते तुम्हाला. बघा हे बेडशीट हे सगळं टाकून पुसून झालेले, फरशी पण सगळं आवरलं जिथल्या तिथे. हे बघा सगळं झाडून पुसून सगळं झटकून सगळं आवरलेलं आहे. धुणं पण आवरलेलं आहे, फक्त आता सासूबाईंचंच धुणं आहे, ते कपडे त्यांचे कपडे धुवून टाकते. हे बघा सासूबाई बसलेत नाश्ता करायला. आज केलेलं आहे फोडणीचा भात. आज फोडणीचा भात केलेला आहे. काल भात राहिला होता, काल रात्री भात केला होता, पण सासूबाईने पण खाल्ला नाही आणि मी पण काही जास्त खाल्ला नाही. तरी लावला होता अगदी थोडा वाटीभरसुद्धा, मग त्याचाच खूप झालेलं आहे. तर आता बघा किचन कट्टा फक्त आवरायचं आहे, म्हणजे भांडी आहेत किचन कट्ट्यावर फक्त. घेते ना मी पण. हां, किचन कट्ट्यात आता हे बघा, हे आता कांदा चिरलेला आहे का, तर मला आता करायचं पिठलं. मी पिठलं करणार आहे बघा. आता पिठलं आमच्यात होत नाही, हे असलं की ह्यांना पिठलं आवडत नाही, मी करतच नाही. किती वर्षानुवर्ष, म्हणजे 6-6 महिने वर्षे वर्षे पिठलं नसतं आमच्याकडे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता पिठलं करूया सासू सुनांना. आणि भात पहिला फोडणीचं खाऊन घेते, नाश्ता करून घेते. या नाश्ता करायला तुम्ही पण सगळेजण. आणि नाश्ता करून पण दिशी मी रसिका म्हणली माझी मुलगी 10पर्यंत ये, 9:30ला 5 कमी आहेत आणि 5 मिनटात सगळं किचन कट्ट्यावरचं आवरते आणि पिठलं टाकते. कांदा तर हे बघा बारीक करून घेतलेला आहे याच्यामध्ये कटरमध्ये, आणि हे नाही त्याच्यामुळे सासू सुनाच आहेत घरी, तर पटपट आवरते. अजून काकूंचे कपडे पण धुवायचे आहेत मला. आज शनिवार असल्यामुळे मला ना मी म्हटलं तर पिठलं करेन, पण आज शनिवार असल्यामुळे करता येत नाही. शनिवारी पिठलं करू नाही म्हणतात. मग मी आता लाल माठाची भाजी करणार आहे, पालेभाजी लाल माठ. हे बघा विरांशकडे आली आहे मी ना, केव्हाच आली विरांशकडे. आता वाजले 11:30 आणि विरांशला आता TV लावून दिलेला आहे का. तर बघा त्या मावशी आलेल्या आहेत, झाडू पोछा कर. हे बघा काय लावून दिलं आहे विरांशला TV. त्याशिवाय तो एका ठिकाणी बसत नाही. हाय कर मला, हाय कर. <laughs> TV बघण्यात मग नाही. आणि विरांशी आजी करते स्वयंपाक.
हे टाकूया का? म्हणजे निनांश त्याला पोळी करायची का विरांशला मग? चला, मी आत्ता विरांशकडनं आले बघा. विरांशला जेव घातलं, झोपवलं, आंघोळ घातली, सगळं करून. तर मग मी आत्ता घरी आले, आता मी जेवते. तिच्या सासूबाई म्हणल्या होत्या इथं जेवा. मी नेहमी डबा घेऊन जात असते. मी म्हणलं आज काय दुपारी यायचंच आहे, कशाला आपण थांबायचं, कशाला एकदा विरांश झोपला म्हणजे रसिका बाहेरनं आली म्हणजे कशाला थांबायचं, म्हणून मी डबा काही नेला नाही आज. नाहीतर माझ्याकडे सगळं पोळी भाजी तयारच असते, मी रोज डबाच नेत असते. चला तर मी आता जेवते. या सगळेजण जेवण करायला. माझ्या सासूबाईंचं जेवण मगाशीच झालं आहे. लवकर सासूबाई काय करतात, नाश्ता करतात आणि लगेच एक <clears throat> दीड तासानं लगेच जेवायलाच बसतात. सो त्यांचं झालेलं आहे जेवण. आता मी इकडं आली बघा, किचनमध्ये बसती आता. हे बघा, दुपारचे वाजलेले 2:30 वाजलेले आहेत आणि मी रसिकाकडनं आले आणि लाईट केव्हाची गेलेली होती. रसिकाकडे कसं इन्व्हर्टर आहे, पण त्या टुंग म्हणून जे म्हणजे वाजतं की लाईट गेले की लगे वाजतं तिच्याकडे, त्याच्यावरनं कळतं की लाईट गेलेली आहे. आणि मग नेमकं लिफ्टमध्ये मी चढताना सगळ्यांची लाईट गेली, म्हणजे आमचं जनरेटरसुद्धा बंद झालं आणि लिफ्टमध्ये चढतानाच नेमकी लाईट गेली. नशीब बंद झालं, मी तसंच पायरीने खाली उतरले आणि मग घरी आले. आमच्या इकडचे मी पायरीने खाली उतरले, पण आमच्या बिल्डिंगमध्ये हे चालू होतं, लिफ्ट चालू होती आमच्या बिल्डिंगमधली. तर मी वरती चढले, बॅकअप आला असेल कदाचित लिफ्टचं, म्हणजे जनरेटरचं ते. तर मी घरी आले, मग जेवले. आता थोडी विश्रांती घेते, पुन्हा भेटूया आपण थोड्या वेळाने. हे बघा, दुपारचे वाजले 4:30. मी थोडीशी पडली होती आज, जरा विश्रांती घेतली आणि तेवढ्यात मग माझ्या छोट्या मुलीचा फोन आला, मम्मी काय करते आहे, 5 वाजता ये ना तू माझ्यासोबत, आम्ही बाहेर जाणार आहे कुठे बघू चला. मी म्हटलं बरं. मी काय केलं मग उठले आणि झाडलोट केली आणि फ्रेश झाले, हातपाय तोंड धुतलं आता. आणि सासूबाईंना आता करते मी खायला लागेल काहीतरी 4 वाजता म्हणून. ते बघा उठल्यात, आत्ता पडलेल्या होत्या. आता मी थोडं ना चिवडा करून ठेवते आणि मग जाता येईल प्राजक्तासोबत. तर बघा आता मी इकडे करते चिवडा.
हे बघा, इकडं ठेवली कढई आणि आता मी सामान काढते. आता किती वेळ लागतो काय कोणास ठाऊक, देवापुढे देवा पण लावून जाते मी आणि पहिला खायला करते. हे बघा, इकडे केलेला आहे चिवडा. हे बघा, सोलापुरी चुरमुऱ्यांचं केलेलं आहे. झालं इकडे चिवडा. आता देते त्यांना, सासूबाईंना देते आणि मला आवरायचं आहे. मी आता आवरते आणि छोट्या मुलीला फोन करते, प्राजक्ताला, बघू काय म्हणते. चला या सगळेजण. हे बघा, सोलापुरी चुरमुरे आणि सोलापुरी शेंगादाणे. याच्यामध्ये घातलेला आहे सोलापूरहून आणलेला तो एक चिवडा एक होता, मक्याचा चिवडा आहे, थोडाच राहिला होता तो घातला आहे. हे बघा, या डिशमध्ये आता सासूबाईंना देते खायला चिवडा. हे बघा, देते आता सासूबाईंना खायला आणि मला तर व्हायचे तयार. हे घ्या. आणि आता मी बाहेर जाऊन येणार आहे. हा, बाहेर जाऊन यायचं आहे थोड्या आणि एक तास लागेल, एक तास, एक तास लागेल मला. हे बघा, इकडे मी तयार होती आहे. 5 वाजलेत बघा, बरोबर 5 वाजलेत. आणि माझी मुलगी म्हटली होती, मम्मी आपण 5 वाजता जाऊ, बघू आता. तिला कॉल केला होता, ती अजून 5-10 मिनटात करते म्हणली आहे. मी तर रेडी होऊन बसली आहे, बघू आता. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कंटिन्यू पहा, म्हणजे समजेल तुम्हाला मला माझी मुलगी कुठे नेणार आहे. चला तर मग, हे बघा, मी तयार होऊन बसले. मग मुलीला फोन केला, अगं जायचं आहे ना, पण तिला होतोय त्रास, व्हायला लागला त्रास, तिला येते चक्कर. त्याच्यामुळे म्हणली मम्मी आता काय मी जायला नको आहे, मी कॅन्सल करते. ठीक आहे म्हटलं. ती मला नेणार होती तिचे फ्लॅट, म्हणजे तिने घेतलेले घर आहे, फ्लॅट आहे, तर ते जे त्याचं त्याचं सॅम्पल फ्लॅट आहे ना, ते बघायचं होता तिला, काही इंटेरियरचं बघायचं होतं. आणि तसंच मग ती खंडोबा कुठला इथं खंडोबा आहे जवळपास कुठे, तर खंडोबाला जायचं होतं म्हणली. आज तिला खरं जेजुरीला जायचं होतं. मला पण विचारली ती, मम्मी येणार आहे का जेजुरीला सकाळी? पण मी म्हणलं नाही गं. मग कारण का आज छोटूला सांभाळायचंच होतं. शनिवार असलं तरी आज मला सांभाळायचं होतं, छोटूकडे जायचं होतं. त्याच्यामुळे मला काही, मी म्हणलं आज काही सकाळी जाणं येणं काही होणार नाही आहे. ती म्हणली तू उन्हाच्या आत लवकर जाता येईल तिथे, पण मला काय सकाळी वेळ नव्हता. म्हणलं जाऊ दे आता सकाळी नाही म्हटले तर तिचंही जाणं कॅन्सल झालं, का तर प्रतीकला बरं नव्हतं. जेजुरीला जाणं तिचं कॅन्सल झालं. मग ती म्हणली इथल्या इथं जाऊन ये, जाऊन येऊया म्हणली होती इथल्या इथं. म्हटलं जाऊन या. पण तिचा फोन आला, मम्मी तू येणार आहेस का, आपण जाऊया इथं खंडोबाला जाऊन येऊया. आता तिचं सॅम्पल फ्लॅट आहे, तिला इंटेरियर करायचं आहे, तर ते पण बघून यायचं होतं. तसं चला तिला आता त्रास होतो म्हणली, ती म्हणली मम्मी कॅन्सलच करूया, मला त्रास व्हायला लागला. ठीक आहे म्हटलं. तसंही आज हे येणार आहेत 10पर्यंत, रात्री 10पर्यंत आता निघाले ते, हम्पी हॉस्पिटलला गेले होते, तिथून निघालेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.